नमस्कार मित्रांनो, घरावर बसवा तीन के व्ही सोलर, वीज बिल येईल झिरो रुपये, सबसिडी मिळेल अठ्ठ्याहत्तर हजार रुपये रोख. हाय मंडळी, मग काय चाललंय? मी तुमचा लाडका ब्लॉगर पवार आणि आज आपण बोलणार आहोत का एका जबरदस्त आयडियाबद्दल, सोलर सिस्टम. होय, तुमच्या घरावर तीन के व्ही सोलर सिस्टम लावून तुम्ही वीज बिलाची टेन्शन कायमची विसरू शकता. आणि काय सांगू, सरकारकडून यावर मस्त सबसिडी पण मिळते. चला तर मग हा विषय सविस्तर समजून घेऊया, अगदी मराठमोळ्या स्टाईलमध्ये. आता तुम्ही म्हणाल, अरे हे सोलर सिस्टम म्हणजे नेमकं काय? सोप्या शब्दात सांगायचं तर सूर्याच्या प्रकाशापासून वीज तयार करणारी यो यंत्रणा म्हणजे सोलर सिस्टम. तुमच्या घराच्या छतावर सोलर पॅनल लावायचे, त्याला इन इन्व्हर्टर वायरिंग जोडायचे आणि मग सूर्योदय तुमच्या घरात वीज पाठवायला लागतात. खास गोष्ट म्हणजे तीन के व्ही सोलरची सिस्टम ही छोट्या कुटुंबासाठी एकदम परफेक्ट आहे. तुमच्या घरात fan, light, T V, fridge अशी रोजची उपकरणं आरामात चालतात. आणि हो, जर तुमच्या घरात वीज बिल जास्त तयार जर झाली तर ती ग्रीडला परत विकू शकता, म्हणजे वीज बिल कमी होतं आणि कधी कधी तुम्हाला पैसे मिळतात. काय भारी आहे ना? तर अगदीच जाणून घेऊया. आता सोलर सिस्टम लावायचं म्हणलं की सगळ्यांच्या पहिला प्रश्न येतो, याला किती खर्च येणार? पण थांबा, इथे तर सरकार तुम्हाला मदतीला येतंय. केंद्र सरकारच्या योजनेतून तीन के व्ही सोलर सिस्टमवर तब्बल चाळीस टक्के सबसिडी मिळते. म्हणजे तुमचं सिस्टमचा एक लाख ऐंशी हजार रुपये आला खर्च तर बहात्तर हजार रुपये तुम्हाला परत मिळतात. तुमच्या बँक खात्यात या पै यापेक्षा जास्त हवं. सोलर सिस्टम तीन के व्ही एकूण खर्च एक लाख वीस हजार रुपये, सबसिडी बहात्तर हजार रुपये, तुम्ही द्याल अंदाजे अठ्ठेचाळीस हजार रुपये. मी स्क्रीनवर तक्ता दाखवून देईल. ही सबसिडी मिळवण्यासाठी तुम्हाला फक्त एम I R ईच्या पोर्टल वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करायचं आणि कागदपत्र जमा करायची. सगळं ऑनलाईन आहे, त्यामुळे फार कटकट नाही. सोलर सिस्टम लावायचे फायदे. चला आता थोडं सोलर सिस्टमच्या फायद्याबद्दल बोलूया. पहिलं म्हणजे तुमचं वीज बिल झटकन कमी होतं. म्हणजे दर महिन्याला येणारं दोन तीन हजारचं बिल आता कदाचित पाचशे सहाशे रुपयावर येईल. दुसरं, सोलर सिस्टम ही एकदाच लावायची गोष्ट आहे. एकदा का तुम्ही तीन चार वर्षात तुमचा खर्च वसूल केला की मग पुढची वीस पंचवीस वर्ष तुम्हाला फुकटात वीज मिळ मिळते. आणि तिसरं, तुम्ही पर्यायासाठी चल चांगले काम करताय. सूर्याची ऊर्जा वापरून तुम्ही कार्बन उस उत्सर्जन कमी करताय, म्हणजे तुमच्या मुलाबाळांना स्वच्छता लाभ मिळेल. कसं लावायचं सोलर सिस्टम? आता तुम्ही विचारलं असेल, हे सोलर सिस्टम लावायचं कसं? काळजी करू नका, मी सगळं स्टेप बाय स्टेप सांगतो. साईट सर्वे. आधी साईट सर्वे तंत्र इन इंजिनियर तुमच्या घराला भेट देईल. तो तुमच्या छताची जागा, सूर्यप्रकाशाचा अंदाज घेईल. सिस्टम डिझाईन. तुमच्या गरजेनुसार सिस्टम डिझाईन होईल. तीन के व्ही सिस्टमला साधारण तीनशे चारशे स्क्वेअर फूट जागा लागते.
खरेदी आणि installment. Solar panel installation, net meter वगैरे खरेदी आणि इन्स्टॉलेशन होईल. याला चार पाच दिवस लागतात. नेट मीटरिंग. तुमच्या सिस्टमला ग्रीड ग्रीडशी जोडण्यासाठी नेट मीटर लावलं जाईल. यामुळे तुम्ही जास्तीची वीज ग्रीडला देऊ शकता. सबसिडी मिळवणे. इन्स्टॉलमेंट नंतर तीस ते साठ दिवसात तुम्हाला सबसिडी मिळेल. सोलर बसून अठ्याहत्तर हजार सबसिडी. नेमकं काय? सोलर पॅनल निवडायचा ऑप्शन. सोलर पॅनल दोन प्रकारचे असतात, पॉलिक्रिस्टलाइन आणि मोनोक्रिस्टलाइन. पॉलिक्रिस्टलाइन थोडं स्वस्त असतात, पण त्या जास्त जागा लागते, कमी सूर्यप्रकाश ते चांगलं काम करत नाही. मोनोक्रिस्टलाइन पॅनल थोडे महाग असतात आणि कमी जागेत जास्त ऊर्जा देतात. माझं म्हणणं आहे, जर तुमचं बजेट परवडत असेल तर मोनोग्रिल घ्या, कारण मायक्रो पॉलिक्रिस्टलाइन पण चांगलं काम करतं. पंप हजार सबसिडी मिळते. पन्नास हजार दोन मोनोक्रिस्टलाइन सबसिडी सरकार दहा हजारपर्यंत सबसिडी मिळते. मोनोक्रिस्टलाइन सरकारने दहा हजार सबसिडी आणि इन्व्हर्टर सबसिडी दोन लाख
लाख
वीस के व्ही सिस्टमसाठी दोन लाखपर्यंत कर्ज मिळू शकतं. व्याजदर कमी असतो, म्हणून साधारण दोन लाख ते चार लाख पर्यंत. कर्ज घेण्यासाठी दोन कागदपत्र महत्त्वाचे. तुमच्या सिबिल स्कोअर आणि इन्कम टॅक्स भरत असले पाहिजे. प्रत्येक दोन लाख.